नमस्कार सगळ्यांना, काय चाललंय? झाला का चहा? मग चला म्हटलं आज तुम्हाला एक रेसिपी दाखवावी आणि आज बनवणार आहे मी फरसाणची भाजी. तर भाजीला काय नसतं आणि असं वेगळं काहीतरी चटपटीत करायला छान वाटतं, म्हणून आज मी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी दुसरं काही बाहेरून आणायची गरज नाही, फक्त फरसाण लागतो आणि फरसाण पण पॅकेटमधला नसेल तरी तुम्हाला स्वीट मार्टमध्ये सुट्टा मिळतो, दोनशे ग्राम वगैरे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जेवढा हवाय तेवढा. आणि अतिशय सुंदर लागतो हा पदार्थ, करून बघा नक्की एकदा करून बघा आणि ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक केलेले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बघूया फरसाणची भाजी.
इथे मी टोमॅटो कापलेला आहे, अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे.
तर इथं मी घेतलेला आहे एक कांदा मीडियम साईजचा कापून बारीक, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि खोबरं घेतलेलं आहे थोडंसं आणि टोमॅटो अर्धा हा बारीक कापून घेतलेला आहे.
इथे थोडीशी कोथिंबीर, सुकं खोबरं, लसूण आणि अद्रक हे सगळं घेतलेलं आहे, कापून घेतलेलं आहे.
तर हे सगळं आपल्याला वापरायचं आहे आणि कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे.
तर आता मी काय करणार आहे, हे लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सगळे याची पेस्ट करणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये.
तर त्याच्या आधी चला आपण घेऊया मिक्सरचं भांडं.
त्यामध्ये आता आपण हे वाटून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक हे सगळं बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे.
स्टार्टिंगला आधीच वाटून घेते. वाटून हे असं वाट वाटून घेतलेलं आहे मी.
हे बघा, बा मी बारीक केलेलं आहे, याच्यात पाणी वगैरे ओतायचं नाही, न पाणी टाकता केलेलं आहे.
आता आपल्याला हे करायची भाजी करायची आहे.
त्यानंतर आता आपण भाजीसाठी भांडं ठेवूया गॅसवरती आणि त्यावर त्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे तेल तेवढं टाकायचं, पण फरसाणच्या भाजीला तरी तरी येईल असं तेल टाकायचं.
तर इथं गॅसवरती भांडं ठेवायचे, भांडं ठेवते मी, त्याच्यामध्ये तेल टाकूया.
मी दोन चमचे टाकलेले आहे, तुम्ही जास्त टाकू शकता, कसंही चालेल. तर आता तेल गरम झालेलं आहे आपलं, तर त्यामध्ये मोहरी टाकायची थोडीशी. मोहरी तडतडली की त्यानंतर लगेचच कांदा टाकायचा आहे आणि कांदा हा मिडियम गॅसवरती लालसर तळू द्यायचा आहे. लालसर म्हणजे कांदा हा चांगला भाजला, तेलामध्ये फ्राय झाला ना तर तो भाजीत पण चांगला शिजला जातो आणि टेस्टी होते. त्यामुळे तर हा कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे, फ्राय करायचा आहे तेलामध्ये. तर आता हे लाल लाल लालसरपणा आलेला आहे. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे आपल्या त्यात आणि त्याला हे हे दोन्ही जे टाकलेलं आहे मटेरियल ते दोन्ही आपल्याला चांगल्या पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाक टाकायचं आहे जे आपण वाटण केलं होतं अद्रक, लसूण, कोथिंबीर ते टाकायचं आहे आणि याला खूप वेळ असं व्यवस्थित असं गाळ गाळ व्हायला येईल असं ते आपल्याला शिजवून घ्यायची ते फोडणी.
छान.
आणि याच्यामध्ये लवकर शिजावी त्यासाठी काय करायचं, मीठ थोडंसं टाकायचं. त्यामुळे आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, त्यानंतर लाल मिरची पावडर एक चमचा आणि काळा मसाला आहे हा काळा मसाला अर्धा चमचा थोडासा टाकायचा काळा मसाला, कारण काळ्या मसाल्यामध्ये सगळं काही असतं त्यामुळे. आणि लाल मिरची पावडर टाकली. त्यानंतर थोडंसं हे मिरची पावडर वगैरे टाकली ना तर लगेच ती फोडणीमधून तेल सुटायला लागतं. त्यानंतर मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर टोमॅटो लवकर गाळ होतो फोडणीमध्ये. तर हे आता चांगलं फ्राय झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे गरम पाणी. गरम पाणी करून घ्यायचे आहे साईडला. तर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे आहे. आता तुम्हाला रस्सा किती हवा आहे तर मी एक ग्लास घेतलेला आहे छोटा गरम पाणी. तर हे एक ग्लास पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता आपण टाकूया ते. ते गरम पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता आणि थोडं पाणी जास्त टाकायचं, कारण हे दहा मिनिटे मीडियम गॅसवरती उकळू द्यायचे आहे पूर्ण हा रस्सा. तरी कोथिंबीर टाकून टाकलेली आहे मी आणि चांगलं रट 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 उकळू द्यायचं आणि नंतर बारीक गॅस करायचा. बारीक गॅस केला की त्याला ऑटोमॅटिक तरी येते. खूप वेळ उकळू द्यायचा म्हणजे त्याच्यातलं कांदा टोमॅटो सगळं जे आहे त्याला त्याचं चव येते त्या पाण्याला भाजीच्या असं. तर यात आपला रस्सा झालेला आहे बघा, उकळून उकळून कमी झालेला आहे. हे असे कट पण आलेला आहे त्याला मस्तपैकी. तर आता आपल्याला जेव्हा जेवायचं आहे तेव्हाच त्या फरसाणमध्ये ही भाजी आपल्याला टाकायची आहे. तर इथं मी जेवायला घेते. हा फरसाण घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. हा मी पाकिटातला आणला होता. हा फरसाण घेऊया आणि त्यावर हा मस्तपैकी तरीवाला कट टाकूया. तर हे शॉर्ट बट स्वीट आणि एकदम पटकन होणारा हा पदार्थ आहे आणि एकच्या ऐवजी दोन चपाती आपल्याला नक्कीच जाईल. तुम्ही करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.